मला त्या पत्राच्या बद्दल काय करायचं ते माझं मी करीन, ते काही तुम्हाला सगळ्या मीडियाला सांगण्याचं काही कारण नाही. अजून त्यांनी त्यांचं स्वतःचं मत त्याबद्दल व्यक्त केलेलं नाहीये. त्यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यानंतर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी पुढे येईल. तब्येतीच्या मुळं त्यांना कोर्टाने संधी दिलेली आहे. अजून त्या संदर्भातल्या केसेस त्या बाबतीमध्ये चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मत एकदा काय आहे ते तर ते स्पष्टपणे कळू दे ना.
काल देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला जे पत्र लिहिलं त्यावर काय भूमिका आहे तुमची? त्यांनी जे आरोप केले त्या सहमत आहात का तुम्ही?
आरोप काय केले?
त्यांनी जे म्हटले, पत्रात उल्लेख केला की देशद्रोहाचे आरोप लागले होते, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
एक मिनिट, त्या संदर्भामध्ये मला पत्र मिळालं, मी ते पत्र वाचलं. पहिल्यांदा नवाब मलिक साहेब कालच पहिल्यांदा सभागृहामध्ये आलेले होते. ते कुठं बसले, काय बसले ते टीव्हीवाल्यांनी दाखवलेलं आहे. यामध्ये स्वतः नवाब मलिकांची भूमिका, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन जुलैला आम्ही सगळ्यांनी, आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि आम्ही ह्या महायुतीच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने आम्ही सरकारमध्ये गेलोय. पहिल्यांदाच ते सभागृहामध्ये त्याच्यानंतर आलेले आहेत. त्यांची भूमिका काय आहे, त्यांची कुणाची, नवाब मलिक साहेबांची, कारण प्रत्येकाला आपापली भूमिका विशद करण्याचा अधिकार आहे. त्यांची भूमिका काय आहे हे ऐकल्यानंतर मी त्याच्याबद्दल माझं मत देईन.
नाही, पण त्यावेळी सत्ताधारी जे सत्ताधारी बाबत.
एक मिनिट, मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय. तुमचे मी सांगितलेलं आहे की ह्या संदर्भात आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र मला मिळालं, मी पत्र ते वाचलेलं आहे. ते पत्राच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं की पहिल्यांदाच नवाबभाई ह्या सगळ्या राजकीय घटना घडल्यानंतर आलेले आहेत. अजून त्यांनी त्यांचं स्वतःचं मत त्याबद्दल व्यक्त केलेलं नाहीये. त्यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यानंतर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी पुढे येईल आणि मग त्याच्यानंतर मी माझी भूमिका आणि पक्षाची भूमिका मांडील. नंबर एक. दुसरी गोष्ट, ह्या संदर्भात अजून त्यांचं आज ते म्हणजे तब्येतीच्या मुळं त्यांना कोर्टाने संधी दिलेली आहे. अजून त्या संदर्भातल्या केसेस त्या बाबतीमध्ये चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मत एकदा काय आहे ते तर ते स्पष्टपणे कळू दे ना.
सर, पण काल दादा, एक मिनिट गजर. काल ते सत्ताधारी बाकावर ते बसले होते, ज्यावर दादा ते उघड आहेत की ते सरकारबरोबर आहेत?
नाही नाही, ते तुम्हाला म्हणले का स्वतः?
नाही, त्यांना माध्यमांशी बोलायची नाहीये ना.
ते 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 म्हणलेलं नसताना मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही कुठल्या बघू, दाखव मला, दाखव. हे जे ते तुमचं चुकतं ना, काहीही वाटते बघू ना, दा, अरे दाखव ना मला, आहे ना पुरावा, दाखव. उगीच काहीतरी तुम्हाला दिलाय अधिकार, हे जे काही चालतं ना हेच मला आवडत नाही. काही माहित नाही, कुठल्या तरी कंड्या पेटवायच्या आणि त्याच्यातनं कोणाचं तरी ऐकायचं आणि मग सांगायचं असं असं आहे. मला दाखव.
नवाब मलिक.
दादा, मुख्यमंत्र्यांनी देखील
मला त्या मला त्याबद्दल माहिती नाही.
दादा दादा
माझा अधिकार नाही कुणी कुठं बसावं, तो विधानसभा अध्यक्षांचा अधिकार आहे.
दिलीप वळसे पाटील म्हटले की ते आमच्या सोबत आहे.
पण फडणवीसांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे.
आमच्या सोबत आहे दादा.
मुख्यमंत्री पण म्हणतात.
ए बाबा, मी एक मिनिट, इतरांनी काय बोलले ते मला माहिती नाही.
पाटील म्हटले की ते आमच्या सोबत आहे.
मी स्पष्टपणे सांगितले की नवाब मलिक साहेब त्यांची भूमिका त्यांनी विशद केल्यानंतर मी माझं मत दिलं असं सांगितलं ना, सांगितलं ना. तुम्ही इतर लोकांची सांगणार यांनी असं म्हणलं, त्यांनी तसं म्हणलं, त्यांनी तसं म्हणलेलं असेल तर त्यांना त्यांचं विचारा.
फडणवीसांच्या पत्राला रिप्लाय करणार का? फडणवीसांच्या पत्राला रिप्लाय.
तुम्ही तुम्ही त्याच्याबद्दल एक मिनिट, मला त्या पत्राच्या बद्दल काय करायचं ते माझं मी करीन, ते काही तुम्हाला सगळ्या मीडियाला सांगण्याचं काही कारण नाही.